नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
टँकरची मालवाहू ट्रकला धडक. शिरूर तालुक्यातील भीषण अपघातात एकाच कुटुंबातील तिघांचा दुर्दैवी मृत्यू. शिरूर तालुक्यातील कवठे येमाई येथील अष्टविनायक महामार्गावर काळूबाईनगर परिसरातील बंटी ढाब्यानजीक रविवारी पहाटे झालेल्या भीषण अपघातात अहिल्यानगर जिल्ह्यातील वडनेर, तालुका पारनेर येथील वाजे कुटुंबातील तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली असून या घटनेत ज्ञानेश्वर मकाजी वाजे, वय 38 वर्षे, त्यांच्या आई शांताबाई मकाजी वाजे, वय 68 वर्षे आणि मुलगा युवांश ज्ञानेश्वर वाजे, वय 5 वर्षे यांचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार ज्ञानेश्वर वाजे हे आपली आई आणि लहान मुलासह मुंबईहून दूध वाहतूक करणाऱ्या टँकरमधून MH 16 CD 9819ने गावाकडे परतत होते. पहाटे कवठे येमाई येथील बंटी हॉटेलजवळ त्यांच्या टँकरने मालवाहू ट्रकला MH 42 B 8866ला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की टँकर थेट ट्रकमध्ये घुसला. अपघाताचा प्रचंड आवाज ऐकून स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना बाहेर काढले. मात्र लहानगा युवांश याचा जागीच मृत्यू झाला, तर गंभीर जखमी असलेल्या शांताबाई आणि ज्ञानेश्वर यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. टँकर चालक जखमी असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातामुळे वडनेर गाव आणि परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. टाकळी हाजी पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस उपनिरीक्षक दिलीप पवार यांनी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, मात्र पोलिसांकडून तपास सुरू आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.